संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव.
आणि प्रत्येक घराघरामध्ये स्त्री शिक्षणाची ज्योत पेटवली ते क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना माझा मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित आपल्या प्रशालेचे कार्यवाहक मेटकरी सर, कोळेकर मॅडम आणि सर्व गुरुजन वर्ग, तसेच माझ्या विद्यार्थी मित्रांनो, खरंच माझ्यासाठी हा खूप आनंदाचा क्षण आहे की मला आज या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि मला माझे शब्द व्यक्त करायची संधी दिलेली आहे. मी सरांचे आणि शाळेचे सर्वप्रथम आभार मानते की इथं मला त्यांनी बोलवलं, माझा सत्कार केला आणि मला बोलायची संधी दिली. आता माझ्या प्रवासाबद्दल सांगायचं झालं तर मी भिकवडी बुद्रुक नावाच्या एका खेडेगावातून येते. आमच्या गावामध्ये अशी परिस्थिती आहे की मुलींना शिक्षण दिलं जात नाही. 16-17 वयाच्या असताना म्हणजे 10वी नंतर मुलींचं लग्न करून दिलं जातं. मग माझं शिक्षण कसं सुरू झालं तर माझे आजोबा जे माझ्या गावचे माजी पोलीस पाटील आहेत, तर माझ्या आजोबांची इच्छा होती की माझ्या नातीने शिकावं. मग पहिलीमध्ये असताना आजोबांनी माझ्या मनामध्ये एक गोष्ट सांगितलेली, ठसवलेली होती की आपल्याला शाळेत पहिला नंबर काढायचा आहे. त्यावेळी मला हे इतक्या गोष्टी माहिती नव्हत्या की पुढे जाऊन कसं असतं, काय असतं. फक्त ते पहिला नंबर काढायचा ही गोष्ट इतकी डोक्यात होती की मी सलग 10 वर्ष पहिला नंबर काढला होता शाळेमध्ये. मग माझं पहिली ते 10वी शिक्षण हे कुठल्याही मोठ्या शाळेमध्ये किंवा इंग्लिश मीडियममध्ये किंवा बाहेरच्या शाळेमध्ये झालेलं नाहीये. माझ्या गावामध्ये असणारी जिल्हा परिषदेची शाळा, तिथं 7वीपर्यंत शिक्षण झालं आणि गावामध्येच 8वी ते 10वी हायस्कूल आहे, तिथे पुढचे 3 वर्ष, असं 10वीपर्यंत शिक्षण माझ्या गावामध्ये झालेलं आहे. त्याच्यानंतर माझं इथं बळवंत कॉलेजला ऍडमिशन झालेलं होतं. पण आमच्या गावामध्ये असं आहे की मुलींना का शिकवत नाही, तर जाण्या येण्याचा जो काही प्रवास आहे त्याच्यामध्ये येणाऱ्या अडचणी आहेत. तर माझ्या घरची परिस्थिती तितकी काही चांगली नाही आहे मॅडम, तरी सुद्धा माझ्या वडिलांनी किंवा घरातल्यांनी निर्णय घेतला की इथेच थांबून हिचं शिक्षण झालं पाहिजे. त्यामुळे मला व्यवस्थित अभ्यास करता आला. 12वीमध्ये अशी परिस्थिती होती की 11वीला क्लास लावलेला होता मी, पण 12वीमध्ये क्लासला पैसे भरायला अडचण होती, तर मी सरांना सांगितलं की नाही सर, मी करू नाही शकत क्लास. पण सरांचा माझ्यावरती एवढा विश्वास होता की सरांनी सांगितलं, स्वप्नाली तू फक्त येऊन बस क्लासला, तू 1 रुपयाही फी नाही दिली तरी चालेल. हे चौथे सर आपली माहिती असतील मला हा, मग तिथं होते मी.
दर्शन चौथे.
मग सरांकडे मी 12वीचं पूर्ण व्यवस्थित मार्गदर्शन केलं सरांनी मला. आणि 12वीमध्ये मला सांगायला आवडेल की CET मध्ये तालुक्यात दुसरा रँक आलेला होता त्यावेळी.
माझ्या पालकांनी, सरांनी जो काही विश्वास ठेवला माझ्यावरती तो मला साध्य करता आला. त्याच्यानंतर मी म्हणजे माझं ग्रामीण भागातून असल्यामुळे मला मार्गदर्शनाचा थोडासा अभाव होता की पुढे काय करायचे. म्हणजे मुलं काय करतात की 11वीला 12वीला कुठला तरी एक ग्रुप ठेवतात आणि पुढे ठरवून ठेवतात, 10वीपासून ठरलेलं असतं. म्हणजे माझी 12वी झाली तरी गोंधळ होताच की काय करायचे नक्की. तर मी दोन्ही ग्रुप ठेवले होते, आपला मॅथ्स पण होता, बायोलॉजी पण होता. त्याच्यामुळे मी CET दिली होती, JEE दिली होती आणि नीटची पण एक्झाम दिली होती आणि सगळ्या एक्झाम क्रॅक झालेल्या होत्या तेव्हा. तर मला वाटायचं की इंजिनिअरिंग करावं आणि सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये यावं पुढे, पण घरातल्यांची इच्छा अशी होती की डॉक्टर व्हावं. मग दोन्ही एक्झाम्स दिलेल्या होत्या. तर सुरुवातीला इंजिनिअरिंगला ऍडमिशन भेटलं वॉलचंद कॉलेज इकडे सांगलीमध्ये आहे तिथे. मग मी इंजिनिअरिंग सुरू केली, पण तरी सुद्धा माझ्या गावामध्ये कोणाला काही वाटत नव्हतं की बाबा वॉलचंद सारखं कॉलेज भेटलंय हिला, कारण शेवटी काय करून करून इंजिनिअरिंगच केलं, इतकी वाईट अवस्था होती. मग त्याच्यानंतर माझा मेडिकलसाठी नंबर लागला, धुळ्याला गव्हर्नमेंट कॉलेजला मला ऍडमिशन भेटलं. मग त्याच्यानंतर थोडंसं गावातलं वातावरण बदललं, कारण आमच्या गावामध्ये आतापर्यंत गावच्या इतिहासामध्ये कुणीच मुलगी डॉक्टर झालेली नव्हती. ती गावची पहिली महिला डॉक्टर होण्याचा मान मला मिळाला. आणि हे होण्यासाठी खरं तर माझ्या घरातल्यांचं पाठबळ खूप कामी आलं, कारण माझी वैयक्तिक इच्छा नव्हती डॉक्टर होण्याची. मग 2017 ते 2023 जवळपास 5.5 वर्षाचं आमचं ग्रॅज्युएशन होतं BMSचं. त्याच्यानंतर आता BMS झालं, त्याच्यानंतर मी लग्न झाल्यानंतर पुण्यामध्ये जॉब करत होते, पण कुठेतरी एक मनामध्ये खंत होती की आपल्याला ऑफिसर व्हायचं होतं. मग मी जानेवारी 2024 मध्ये जॉब सोडून अभ्यास करायचा निर्णय घेतला. आता मी तुम्हाला एवढं सांगण्यामागं हे कारण आहे की मी काय काय केलं ह्याच्यापेक्षा कुठलीही परिस्थिती अवघड नसते, तुम्ही ठरवलं तर, हे मला ह्याच्यातून सांगायचंय. मग जानेवारी 2024 ला अभ्यास सुरू केला, पण एक दोन गोष्टी अशा होत्या की माझं लग्न झालेलं होतं. लग्न झाल्यानंतर आपल्याला दोन्ही घरं सांभाळावी लागतात, सासरच्या जबाबदाऱ्या असतात, माहेरची नाती सांभाळावी लागतात, कोणाला दुखवून जमत नाही. मग अशा परिस्थितीत अभ्यास कसा करायचा? तर तिथे गेल्यानंतर माझ्या सासरच्या माणसांनी सहकार्य केलंच, पण मी जिद्द सोडली नाही. कारण सुरुवातीला थोडंसं मॅडम असं होतं की आता डॉक्टर आहे तर कशाला गरज आहे बाबा स्पर्धा परीक्षा करायची, कारण स्पर्धा परीक्षा म्हणजे माझ्यासाठी परत ABCD नवीन फील्ड होतं ते. मग घरातल्यांचं म्हणणं असं होतं की बाबा एक छोटंसं हॉस्पिटल टाकून सेटल होऊ शकते. मग थोडासा विरोध होता सुरुवातीला, पण एक लक्षात घ्या, ज्यावेळी तुम्ही ठरवता करायचंय त्यावेळी आपोआप सगळ्या दिशा तुमच्या बाजूने चालायला लागतात. आणि माझ्या बाबतीमध्ये पण तेच झालं. मी अभ्यासाला सुरुवात केली, सकाळी 9:30-10 वाजेपर्यंत घरातले सगळे कामं उरकायचे. माझं ज्यावेळी लग्न झालं, म्हणजे हे खरं तर चुकीची गोष्ट आहे की मला स्वयंपाक नव्हता येत तेव्हा, आतापर्यंत एवढं शिक्षणात असल्यामुळे मला काही घरकामाचं माहिती नव्हतं. लग्न झाल्यानंतर मी स्वयंपाक शिकला सासरी गेल्यानंतर. मग माझं टार्गेट काय राहायचं की मला अभ्यास करायचा तर माझा वेळ कसा वाचेल. आज 2 तास लागतात स्वयंपाकाला, तो 1.5 तासात कधी कसा होईल, उद्या 1.25 तासात कसा होईल, भले एखादी पोळी कच्ची पक्की निघाली तरी चालेल.
पण टार्गेट काय की आपला अभ्यास झाला पाहिजे. मग घरातलं सगळं पटपट पट उरकून सकाळी 9:30 वाजता मी लायब्ररीमध्ये जाऊन बसायचे, रात्री 9 पर्यंत. आणि हा माझा लायब्ररीचा टाइम होता ऍक्च्युअली. आणि सासरच्याही माणसाने माझ्यावरती विश्वास ठेवला होता म्हणून ते एवढा वेळ मला लायब्ररीमध्ये अभ्यास करू देत होते, सकाळी 9:30 ते रात्री 9. मग याच्यामध्ये मला असं व्हायचं की दिवसाचा प्रत्येक मिनिट वापरला गेला पाहिजे, का तर सासरी असल्यामुळे सणवार आले की वेळ मिळत नाही, कोणी पाहुणे आले की वेळ मिळत नाही. मग माझं रुटीन असं होतं की गेलं की पहिल्यांदा मी अर्धा तास झोप घ्यायची, कारण घरची कामं करून थकून जायचे, अर्धा तास झोप घ्यायची आणि अभ्यास सुरू करायचा. अभ्यास करत असताना दुपारी मी जेवायला बसल्यानंतर, तुम्हाला काय हे खरं वाटायचं नाही पण ते केलंय मी, की दुपारी जेवण करत असताना सुद्धा मी लेक्चर्स ऐकलेले आहेत. कारण तो जो 15-20 मिनिटाचा टाइम असतो, दररोजचे 20-20-20 मिनिटं म्हटलं तर एक वर्षभराचा तो खूप मोठा टाइम होतो. आणि त्याच्यामध्ये माझे 2 विषय दुपारी जेवत असताना कंप्लीट झालेले आहेत. फक्त कानामध्ये लेक्चर ऐकायचे आणि चालू द्यायचं. मग त्या गोष्टी इतक्या रिपीट इतक्या रिपीट कानावरती पडतात की पूर्ण पाठ होऊन जातात. मग असे 2 विषय मी दुपारी जेवणाच्या वेळेमध्ये केलेले आहेत. आणि हे सगळं करून घरी आल्यानंतर 9 वाजता घरातलं थोडं, घरातलं माझ्या घरातले पण कामं उरकून ठेवायचे, असं नाही की माझ्यावरती सगळ्या जबाबदाऱ्या होता. पण 9 वाजता आलं की जेवण करायचं, काही थोडेफार काम असतील ते उरकायचे. आणि रात्री 10:30 ते 12 आम्ही दोघं मिळून अभ्यासाला बसायचो. कारण असं होतं की माझं मेडिकल बॅकग्राऊंड असल्यामुळे मला मॅथ्समध्ये थोडं प्रॉब्लेम यायचा, इंग्लिशमध्ये पण प्रॉब्लेम यायचा, इंग्लिश ग्रामर मला जमत नव्हतं. तर सागर सर आहेत, हे स्वतः अभ्यास करायचे माझ्यासाठी आणि मला शिकवायचे. हे 10:30 ते 12 रोज रात्री आम्ही अभ्यासाला बसायचो. हे 1.5 वर्ष केले आम्ही दोघांनी, कारण ते 2 विषय माझ्या ह्या जर्नीमध्ये खूप महत्वाचे. म्हणजे त्यांचा ऑफिसचा टाइम होता सकाळी 10:15 ते 8 पर्यंत, तर ते 8ला यायचे, पण माझा एक तास अभ्यास एक्स्ट्रा व्हावा म्हणून एक तास लायब्ररीच्या खाली थांबायचे दररोज, कारण 8ला आम्ही घरी गेलो तर माझा अभ्यास नाही होणार म्हणून. मग तो एक तास आम्ही वापरायचो आणि त्याच्यानंतर रात्री 10:30 ते 12 हा 1.5 तास. आणि विकेंड आला, शनिवार रविवार लोक काय करतात की 5 दिवस शाळा झाली, कॉलेज झाले, आपण फिरायला जाऊ. आम्ही कुठल्याही विकेंडला फिरायला गेलो नाही. विकेंड आला की आम्ही दोघं मिळून अजून जास्त अभ्यास करायचो. जे आठवड्याभराचं पेंडिंग राहिले तो सगळा अभ्यास आम्ही आठवड्याच्या शेवटी करायचो. हा सगळा प्रवास 1.5 वर्ष चालू होता. कोणाचा बर्थडे, कोणाची अॅनिव्हर्सरी, विकेंड, सणवार, सगळ्या दिवशी लायब्ररी अभ्यास, लायब्ररी अभ्यास हे फिक्स होतं. आता समजा सण आला, मी सासरे आहे, सणाचं प्लॅनिंग मी आधीच करून ठेवायची. कधी कधी मॅडम अर्धा स्वयंपाक आदल्या रात्री, पुढचं पुढच्या दिवशी, अशा पद्धतीने आपण मॅनेज केले, पण लायब्ररीचा टायमिंग चुकला नाही पाहिजे. मग ह्याच्यातून मला हे काय सांगायचं की तुम्ही ठरवलं, शिस्त ठेवली की गोष्टी होतात. कारण मी जर तेव्हा म्हटलं असतं की मला सासरी वेळच मिळत नाही, मी ऍडजस्ट करू शकत नाही, मला स्वयंपाकच येत नाही, माझ्या मनासारखं काही होतच नाही, तर आज हे काही करता आलं नसतं. आपल्याला पण काही थोड्याशा गोष्टी ऍडजस्ट कराव्या लागतात. तेवढ्या गोष्टी ऍडजस्ट केल्या की आपोआप सगळे आपल्या बाजूने होतं. मग एक वेळ अशी आली होती की माझा प्रिलिम्स आणि मेन्सचा मधला 3-4 महिन्याचा गॅप होता. मला म्हणजे सासरच्यांना दिसलं होतं की धडपड चालू आहे हिची, तर ते 4 महिने घरात मी पूर्ण वेळ दिला होता, म्हणजे पूर्ण जबाबदाऱ्या माझ्यावरच्या कमी करून फुल टाइम मला तो अभ्यासाला दिला होता. म्हणजे मी जो 10ला, 9:30 10ला जायची ते 8:30लाच लायब्ररीला जायला चालू केलं. इतका पूर्ण वेळ मला त्यांनी मधल्या 4 महिन्यामध्ये दिला होता. मग याच्यामुळे काय झालं की येणाऱ्या सगळ्या परीक्षा मला देता आल्या आणि पहिल्याच अटेम्प्टमध्ये 3-4 पोस्ट माझ्या हाती लागलेल्या आहेत. तर परीक्षा देत असताना पण काय झालं की ज्यावेळी मी अभ्यास करून सुरुवात केली द्यायला, सगळ्यात पहिल्यांदा ग्रुप सी ची तलाठीची एक्झाम होती. तर लोक म्हणायचे की बाबा तू डॉक्टर आहे मग तलाठीची एक्झाम का बरं देते? तर या स्पर्धेच्या युगामध्ये आपण नक्की कुठे आहे हे चेक करण्यासाठी मी एक्झाम दिली होती. लक्षात ठेवा की कुठलीही परीक्षा छोटी किंवा मोठी नसते. तुम्ही आता 10वीला जरी असाल आणि चौथीचा स्कॉलरशिपचा पेपर तुमच्या समोर आला तरी सुद्धा तुम्ही तो तेवढ्याच आत्मीयतेने सोडवला पाहिजे, कारण प्रत्येक गोष्ट आपल्याला पुढे न्यायला मदत करत असते.
विजयी भव. गगन कहे विजयी भव.